नमस्कार, मी सुप्रिया सुळे. यशवंतराव चव्हाण सेंटर प्रस्तुत परिवर्तनाचे शिल्पकार या पॉडकास्ट सिरीजमध्ये मी आपलं स्वागत करते.
आज आपण स्वातंत्र्यापूर्वीचे सात संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयाच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि या स्वातंत्र्यापूर्वीच भारताच्या संविधानाच्या निर्मितीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. पण ही काही अचानक झालेली सुरुवात नव्हती. त्याच्यामुळे आपण जर भारताच्या संविधानाचा इतिहास बघितला तर तो दीर्घ स्वरूपाचा आहे. पण भारतीयांनी त्यांचं स्वतःचं जे संविधान आहे, त्यांच्या देशाचं जे संविधान आहे ते 1928 पासून तयार करायला सुरुवात केली होती. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 1927ला भारतामध्ये सायमन कमिशन आलं आणि सायमन कमिशननं भारतीयांसमोर हे एक आव्हान ठेवलं की तुम्हाला जर स्वातंत्र्य हवं असेल तर तुमचं एक स्वतंत्र संविधान तयार असणं गरजेचं आहे. आणि 1927 पासून खऱ्या अर्थानं भारताच्या संविधान निर्मितीच्या चर्चेला सुरुवात झाली. आणि याचाच एक भाग म्हणून आपण बघतो की 1928ला पहिल्यांदा काँग्रेसच्या माध्यमातून the Nehru committee report पुढे आणला गेला आणि भारताचं भावी संविधान कसं असेल हे या रिपोर्टमध्ये सांगितलं गेलं. या रिपोर्टकडे जर आपण बघितलं तर या रिपोर्टमध्ये महत्त्वाच्या तीन गोष्टी होत्या. एक म्हणजे भारताची भावी स्थिती ही कशी असेल, भारताच्या भावी संविधानामध्ये नागरिकांचे मूलभूत अधिकार हे कशा स्वरूपाचे असतील आणि तिसरं भारताच्या संविधानामध्ये हिंदू मुस्लिम संबंध हे कशा पद्धतीचे असतील, अशा तीन मुद्द्यावरती या रिपोर्टमध्ये चर्चा करण्यात आली होती. आणि हा जो रिपोर्ट आहे हा रिपोर्ट म्हणजे भारताच्या संविधानाचा पहिला आराखडा आहे असं म्हटलं गेलं आणि अशा पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये भारताचं संविधान असेल असं काँग्रेसकडून सांगण्यात आलं. फक्त या एकाच रिपोर्टवरती भारतीय लोकांचं समाधान झालं नाही, तर 1944 साली एम. एन. रॉय यांनी कॉन्स्टिट्यूशन फॉर फ्री इंडिया या माध्यमातून देखील एक ड्राफ्ट पुढे आणलेला आपल्याला पाहायला मिळतो. या कॉन्स्टिट्यूशन फॉर फ्री इंडियाच्या माध्यमातून एम. एन. रॉय यांनी भारतामध्ये आर्थिक लोकशाही असली पाहिजे अशा पद्धतीचा विचार पुढे आणला आणि भारताचं भावी सरकार हे आर्थिक लोकशाहीचं सरकार असेल असं त्यांनी या अहवालामध्ये सांगितलं. त्यांचा जर हा आराखडा आपण बघितला तर आपल्या लक्षामध्ये येईल की या आराखड्यामध्ये जवळपास 13 प्रकरणं होती आणि या प्रकरणामध्ये अनेक बाबींची चर्चा करण्यात आलेली होती. यातली जी 7 प्रकरणं होती ही 7 प्रकरणं केवळ केंद्राच्या संघराज्याच्या स्वरूपावरती त्यांनी लिहिलेली होती.
आणि इतर जी काही प्रकरणं होती या प्रकरणामध्ये मूलभूत अधिकार असतील, भारतामधले प्रांत कशा पद्धतीचे असतील, सामाजिक आर्थिक संघटन कशा पद्धतीचं असेल, न्यायपालिका कशा पद्धतीची असेल, स्थानिक शासनाच्या अनुषंगाने कशा पद्धतीची शासन व्यवस्था असेल, या काही गोष्टी या कॉन्स्टिट्यूशन फॉर फ्री इंडियामध्ये MN Roy यांनी मांडलेल्या होत्या. आणि हा जो ड्राफ्ट आहे हा ड्राफ्ट म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी जे काही संविधान तयार झालेले होते किंवा संविधानाचे आराखडे तयार झालेले होते त्यातला हा दुसरा ड्राफ्ट होता. आपण जर तिसरा ड्राफ्ट बघितला तर तो होता Constitution of Hindustan Free State, जो की 1944 मध्येच पुढे आलेला होता. आणि या ड्राफ्टला हिंदू महासभेनं तयार केलेलं होतं. आणि त्यांनी पहिल्यांदाच या देशाचं नाव काय असेल हे यात प्रामुख्याने त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं की या देशाचं नाव हिंदुस्तान असेल आणि या हिंदुस्तानचे ग्रेट ब्रिटनशी कशा पद्धतीचे संबंध असतील, इथून त्यांची सुरुवात होती. आपण जर बघितलं तर हा जो ड्राफ्ट होता हा हिंदू महासभेकडून तयार करण्यात आलेला होता. हिंदू महासभेची जी काही सत्कर समिती होती त्या सत्कर समितीने हा ड्राफ्ट तयार केलेला होता. या ड्राफ्टमध्ये त्यांनी प्रामुख्याने कशाची चर्चा केली होती तर ते म्हणतायत की भारतामध्ये कोणत्या प्रकारचं सरकार असेल, केंद्रात आणि प्रांतात कशा प्रकारची विधिमंडळं असतील, कायदेमंडळ हे कशा प्रकारे कार्यकारी मंडळाला आणि हे दोघेही जनतेला कशा प्रकारे जबाबदार असतील, या देशामध्ये निवडणुका कशा पद्धतीने घेतल्या जातील, लोकप्रतिनिधी निवडण्याची पद्धत कशा पद्धतीची असेल आणि त्यांना परत बोलवण्याची पद्धती कशी असेल, म्हणजे रिकॉल सिस्टीम कशा पद्धतीची असेल, याची चर्चा त्यांनी याच्यामध्ये केली होती. याशिवाय नागरिकांचे मूलभूत अधिकार कशा पद्धतीचे असतील, या देशातली आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स ही कशा पद्धतीची असेल याचीही चर्चा त्यांनी या त्यांच्या ड्राफ्टमध्ये केलेली होती. हा तिसरा ड्राफ्ट या स्वातंत्र्यापूर्वी तयार झालेला होता. आपण जर यातल्या चौथ्या ड्राफ्टकडे बघितलं तर हा चौथा ड्राफ्ट आपल्याला खूप महत्त्वाचा असल्याचं दिसतं, कारण हा ड्राफ्ट महात्मा गांधी यांच्या विचारांच्या अनुषंगाने तयार केलेला होता. महात्मा गांधी यांचे जे सहकारी होते श्रीमान नारायण अगरवाल यांनी वर्ध्यामध्ये बसून हा ड्राफ्ट तयार केलेला होता आणि भारतामध्ये जी काही शासन व्यवस्था असेल भविष्यामधली स्वातंत्र्यानंतरची ती गांधी विचाराची असेल असं त्यांना सांगायचं होतं. आणि म्हणून त्यांनी जे संविधानाचा आराखडा तयार केला तो संविधानाचा आराखडा, या आराखड्यालाच त्यांनी the Gandhian Constitution of Free India असं नाव दिलं आणि हा ड्राफ्ट त्यांनी 1946 मध्ये तयार केला. आपण जर बघितलं तर हा ड्राफ्ट देखील खूप मोठा होता. जवळपास या संविधानामध्ये किंवा या ड्राफ्टमध्ये 290 कलमं होती आणि ही सर्व कलमे 22 प्रकरणामध्ये विभागलेली होती. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या the Gandhian Constitution of Free India जो की श्रीमन नारायण अगरवाल यांच्या माध्यमातून तयार केलेला होता, या ड्राफ्टला किंवा या आराखड्याला स्वतः महात्मा गांधी यांनी प्रस्तावना लिहिलेली होती आणि गांधीजींनी ही प्रस्तावना लिहित असताना हा ड्राफ्ट सुरुवातीलाच नाकारला. ते म्हणाले की हे कॉन्स्टिट्यूशन जरी माझ्या विचारांचं तयार झालेलं असलं तरी मला स्वतंत्र भारतासाठी काहीतरी वेगळं हवं आहे आणि म्हणून हा ड्राफ्ट देखील थोडासा बाजूला पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. एकूण 4 ड्राफ्ट आतापर्यंत आपण बघितले. यातला जो पाचवा ड्राफ्ट होता तो होता draft constitution of the Indian Republic, जो की 1948 मध्ये पुढे आलेला होता आणि तो समाजवादी पक्षाच्या माध्यमातून लिहिला गेलेला होता. जेव्हा रशियन राज्यक्रांती झाली त्या रशियन राज्यक्रांतीच्या नंतर समाजवादी विचाराचं जे वारं होतं ते भारतामध्ये वाहू लागलं होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून 1924 पासून ते 1948 पर्यंत या समाजवादी विचाराच्या माध्यमातून जे जे काही त्यांच्या आकलनामध्ये आलं होतं त्या अनुषंगाने त्यांनी हा ड्राफ्ट तयार केलेला होता. या ड्राफ्टमध्ये जवळपास 27 प्रकरणं होती, 318 कलमं होती आणि एकूणच हा ड्राफ्ट जर आपण बघितला तर हा ड्राफ्ट एकूण 56 पानांचा होता. आणि स्वतः समाजवादी पक्षाचे जे नेते होते जयप्रकाश नारायण यांनी या संविधानाला प्रस्तावना देखील लिहिलेली होती आणि या प्रस्तावनेमध्ये त्यांनी मसुद्यामध्ये जे काही समान संधीचं तत्व आलेलं आहे हे समान संधीचं तत्व त्यांनी याच्यामध्ये स्वीकारलेलं आपल्याला पाहायला मिळतं. एकूणच जर आपण बघितलं तर हे समान संधीचं तत्व हे आर्थिक क्षेत्रामध्ये कशा पद्धतीच्या समान संधी देता येतील अशा पद्धतीचं होतं आणि म्हणून हा ड्राफ्ट देखील स्वातंत्र्यापूर्वी जो तयार झाला याचं देखील एक वेगळं महत्त्व आपल्याला पाहायला मिळतं. आता आपण याच्या पुढच्या म्हणजे सहाव्या ड्राफ्टकडे येणार आहोत की सहाव्या ड्राफ्टमध्ये नेमकं काय सांगितलं गेलं होतं. यातला जो सहावा ड्राफ्ट होता हा सहावा ड्राफ्ट आपल्याला माहिती आहे की संविधान सभेमध्ये जी काही मसुदा समिती होती त्या मसुदा समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी म्हणून ज्यांनी काम केलं त्या BN राव यांनी तयार केलेला होता आणि या ड्राफ्टला त्यांनी outline of a new constitution अशा पद्धतीचं नाव दिलं होतं आणि हा ड्राफ्ट त्यांनी 1946 मध्येच तयार केलेला होता. पण या ड्राफ्टमध्ये जवळपास 12 कलमं होती आणि दुसऱ्या एका ड्राफ्टमध्ये त्यांच्याच दुसरी 12 कलमं होती, म्हणजे 12 आणि 12 असे 24 कलमांचे दोन ड्राफ्ट त्यांनी तयार केलेले होते. आता जेव्हा आपण ह्या ड्राफ्टकडे बघतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतंय की त्यांनी या ड्राफ्टमध्ये भारतातल्या शासन व्यवस्थेचे 3 भाग केले होते. एक हिंदुस्तान फेडरेशन असेल असं त्यांना वाटत होतं, दुसरा पाकिस्तान फेडरेशन असेल असं वाटत होतं आणि तिसरा भारतीय राज्य आणि आदिवासी क्षेत्रे यांना मिळून एक क्षेत्र असेल असं त्यांना वाटत होतं. आणि म्हणून त्यांनी त्यांचा हा आउटलाईन ऑफ अ न्यू कॉन्स्टिट्यूशनचा ड्राफ्ट तयार करत असताना भारतामध्ये कशा पद्धतीची शासन व्यवस्था असेल या अनुषंगाने त्यांनी हे 3 भाग केले होते आणि यातलं प्रत्येक युनिट हे स्वतंत्र सार्वभौम राज्य असेल असं राव यांना वाटत होतं. आणि या तिघांमध्ये संरक्षण असेल, व्यापार असेल, दळणवळण असेल, हे कशा पद्धतीचे असतील याचा विचार त्यांनी याच्यामध्ये मांडला आणि यांचा त्यांच्या हितसंबंधाच्या अनुषंगाने एक करार होईल असं देखील त्यांनी या ड्राफ्टमध्ये सांगितलं. म्हणजे अशा पद्धतीचे एक 6 ड्राफ्ट स्वातंत्र्यापूर्वी तयार होते. यातलाच जो 7वा ड्राफ्ट आहे तो बाबासाहेब आंबेडकरांनी 1947 मध्ये तयार केलेला होता आणि त्याला त्यांनी स्टेट अँड मायनॉरिटीज, राज्य आणि अल्पसंख्याक अशा पद्धतीचं नाव त्यांनी त्याला दिलं होतं. पण या ड्राफ्टकडे जेव्हा आपण बघतो त्यावेळेस या ड्राफ्टमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महत्वाचे काही प्रश्न या ड्राफ्टमध्ये मांडलेले आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये नागरिकांचे मूलभूत अधिकार असतील, मूलभूत अधिकारावर आक्रमणाविरुद्धचा उपाय असेल किंवा न्यायिक संरक्षण असेल, असमान वागणुकीपासून लोकांना कशा पद्धतीनं संरक्षण दिलं जाऊ शकतं याचा विचार असेल, भेदभावापासून संरक्षण देण्याचा विचार असेल, आर्थिक शोषणापासून संरक्षण देण्याचा विचार असेल, अल्पसंख्याकाच्या संरक्षणाच्या तरतुदींच्या बाबतीमध्ये असेल, सांप्रदायिक कार्यवाही विरुद्ध संरक्षणाचा अधिकार असेल किंवा सामाजिक अत्याचाराविरुद्ध संरक्षणाचा अधिकार असेल, सामाजिक बहिष्कारापासून संरक्षण कशा पद्धतीनं दिलं जाऊ शकतं याचा विचार असेल, अनुसूचित जातीच्या सुरक्षेचे उपाय असतील, त्यांच्या अधिकारांची हमी असेल, विधिमंडळात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिनिधित्वाचा जो अधिकार आहे तो कशा पद्धतीचा असेल, कार्यकारिणीमध्ये प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार असेल, याचबरोबर त्यांच्या विविध जे काही जबाबदाऱ्या होत्या त्या जबाबदाऱ्या देखील त्यांनी सांगितल्या होत्या. यामध्ये उच्च शिक्षणाची जबाबदारी असेल किंवा राज्यामध्ये अनुसूचित जातींना संरक्षण देण्याची जबाबदारी असेल, अशा विविध मुद्द्यावरती बाबासाहेब आंबेडकरांनी या त्यांच्या स्टेट अँड मायनॉरिटी नावाच्या या ड्राफ्टमध्ये त्यांनी चर्चा केली होती. आपण जेव्हा पाहतो की आपल्याला असं वाटतं की 1946 मध्ये संविधान सभा अस्तित्वात आली आणि त्यांनी 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवस राबराबून संविधान तयार केलं. हे आठवं संविधान होतं हे आपल्या लक्षामध्ये येत नाही. याच्यापूर्वी जवळपास 7 संविधानाचे ड्राफ्ट तयार झालेले होते. हे सगळे ड्राफ्ट बाजूला ठेवले गेले आणि एक नवी संविधान सभा अस्तित्वात आली. आणि याच्यापूर्वी जे काही MN Roy यांनी तयार केलेला ड्राफ्ट असेल, महात्मा गांधींचा विचारांचा श्रीमान नारायण अगरवाल यांनी तयार केलेला असेल, समाजवादी विचाराचा ज्याला जयप्रकाश नारायण यांनी प्रस्तावना लिहिली त्यांचा ड्राफ्ट असेल, किंवा BN राव यांनी तयार केलेला ड्राफ्ट असेल, हिंदू महासभेने तयार केलेला ड्राफ्ट असेल, हे सगळे ड्राफ्ट जे आहेत हे सगळे ड्राफ्ट बाजूला ठेवले गेले आणि एक नवी संविधान सभा अस्तित्वात आली. आणि या नव्या संविधान सभेनं आपल्याला हे एक आठवं संविधान दिलं आणि ज्याचा उपयोग किंवा जे आज आपल्याला दिसतं आहे ते भारतामधलं हे आठवं संविधान आहे आणि ते संविधान हे आपल्या संविधान सभेनं नंतर तयार केलं. यापूर्वीचे जे काही संविधान तयार झाले होते या संविधानामध्ये नेमका काय विचार आलेला आहे याचा देखील अभ्यास भारताच्या संविधान सभेनं केला आणि त्यातलं काय चांगलं घेता येऊ शकतं याच्या अनुषंगाने देखील दीर्घ स्वरूपाच्या चर्चा या संविधान सभेमध्ये झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली, मसुदा समितीच्या अध्यक्षतेखाली एक नवा ड्राफ्ट भारताला मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो रोल आहे तो रोल या संविधानामध्ये महत्त्वाचा राहिलेला आहे, कारण यापूर्वीचे जेवढे काही संविधान तयार तयार झालेले होते ते सगळे बाजूला ठेवले गेले आणि स्वतंत्र भारतासाठी भारताच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बाबींना लक्षात घेऊन एक स्वतंत्र नवा ड्राफ्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केला आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असं म्हटलं गेलं. यापूर्वीचे जे संविधान तयार झालेले होते हे संविधान नंतरच्या कालखंडामध्ये त्यातल्या काही चांगल्या बाबी जरी विचारात घेतलेल्या असल्या तरी बाबासाहेब आंबेडकरांनी एक नवं संविधान या भारत देशाला दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच नेहरू असतील, राजेंद्र प्रसाद असतील किंवा सरदार पटेल असतील, या सगळ्या लोकांनी या संविधान निर्मितीचं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलं आणि म्हणूनच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असं म्हटलं.